बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी सांगलीमध्ये महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आले आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत 3 महिन्यांपासून प्रलंबित असणारे अर्ज तातडीने मंजूर करावेत अशी मागणी करण्यात आली. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा लाभ घेण्यासाठी कामगारांकडून विविध अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र कामगार विभागाकडून केवळ भांडी आणि पेट्या वाटप एवढाच उपक्रम राबवला जात आहे. कामगारांना शासनाचे वेगवेगळे आर्थिक लाभ देण्याच्या अर्जाची पूर्तता केली जात नाही असा आरोप करत कॉम्रेड शंकर पुजारींच्या नेतृत्वाखाली बांधकाम कामगारांनी आंदोलन करत तातडीने मागण्यांबाबत कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील दिला आहे.
आज 10 डिसेंबर जागतिक मानव अधिकार दिवस आहे. कामगारांचा श्रम अधिकार हा मानव अधिकार आहे, म्हणून या देशामध्ये बांधकाम कामगार संघटनेने हा दिवस साजरा करण्याचे ठरवलेले आहे. या निमित्ताने आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाला आलेलो आहोत. सांगली जिल्ह्यामध्ये 2 लाखापेक्षा जास्त कामगारांनी मंडळाकडे नोंदणी केलेली आहे. ज्यांना स्कॉलरशिप पाहिजे, विधवा महिलांचा त्या ठिकाणी त्यांना उदरनिर्वाहाचा पेन्शन मिळते, अंत्यविधीची रक्कम मिळते. हे सगळे अर्ज जानेवारी 2025 पासून आजपर्यंत प्रलंबित आहेत आणि त्यांची संख्या 1 लाखापेक्षा जास्त आहे. म्हणजे ज्यांचं वर्ष आता संपत आलेलं आहे त्यांना मागील वर्षाची स्कॉलरशिप अजून मिळालेली नाही. तर हे सगळे अर्ज जे आहेत ते अर्ज मंजूर करण्यासाठी आता सरकारने एक कायदा केलेला आहे. त्यांनी हमी दिलेली आहे बांधकाम कामगारांना की 3 महिन्याच्या आत सगळे अर्ज निकाली काढले पाहिजेत आणि काढले नाहीत तर त्या कर्मचाऱ्यांना 5,000 रुपयेचा दंड होऊ शकतो. म्हणून आम्ही 2 दिवसापूर्वी या जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत अशोकजी काकडे यांना ईमेलद्वारे निवेदन पाठवलेलं आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे 1 लाख अर्ज आहेत की 3 महिन्यापासून प्रलंबित आहेत, ते सगळे अर्ज मंजूर करा. नसेल मंजूर न करणाऱ्याला जे जबाबदार असतील त्यांच्यावर कायद्यामधील तरतुदीनुसार 5,000 रुपये दंडाच्या नोटिसा काढा आणि आदेश करा, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आज अनेक राज्यांच्यामध्ये बांधकाम कामगारांना दरमहा 2,000 रुपयेपासून पुढे पेन्शन मिळते. महाराष्ट्रामध्ये मात्र एकाही कामगारांना पेन्शन मिळत नाही. आज घरांचे अर्ज त्यांनी मंजूर होऊ नयेत म्हणून 3 वर्षाची अट घातलेली आहे. पूर्वी ती 1 वर्षाची होती. आणि या सर्व अन्यायाविरुद्ध आम्ही कोल्हापूर उच्च न्यायालयाच्या खंडन पीठामध्ये न्याय मागितलेले. आमदार कामगार प्रतिनिधी आहेत, प्रशासकीय अर्ज मंजूर करायचे अधिकार त्यांना देण्यात येऊ नयेत म्हणून अर्ज केलेला आहे. बोनस कामगार मंत्र्यांनी जाहीर केला होता अशी मुश्रीफ साहेबांनी, तो त्यांनी अजून दिलेला नाही, त्यासाठी अवमान याचिका आम्ही दाखल केलेली आहे. तर या पद्धतीने जर आमचे प्रश्न त्यांनी सोडवले नाहीत हे जर प्रलंबित अर्ज ताबडतोबीनं मंजूर केले नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 8 दिवसानंतर आम्ही बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत. धन्यवाद.